आलिशान गाडीतून गोवंश तस्करी केली जात असल्याचा प्रकार बिलोली पोलिसांनी उघड केला. बिलोली येथे तस्करी करणाऱ्या या गाडीचा पाठलाग करून पोलिसांनी कारवाई केली. गोभक्त आणि पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी चक्क अलिशान कारमधून गोवंशाची वाहतूक करण्यात येत होती. XUV 500 या गाडीमधून गोवंशाची वाहतूक करण्यात येत होती. याआधीही 2 वेळा या गाडीतून गोवंश तस्करी झाल्याची तक्रार पोलिसांना प्राप्त झाली होती. गुरुवारी रात्री पोलिसांना गस्त करताना ही गाडी दिसली. पोलीस पाठलाग करत असल्याचे समजल्यावर गोतस्कर गाडी सोडून फरार झाले. पोलिसांना गाडीजवळ एक गोवंश बेशुद्ध अवस्थेत आढळले, तर जवळच इतर 4 असे एकूण 5 गोवंश आढळले. दरम्यान गोवंश तस्करी करणाऱ्यांची माहिती देऊनही पोलीस कारवाई करत नसल्याचा आरोप बजरंग दलाने केला आहे.
माझी प्रशासनाला एकच मागणी आहे, मागे 2 महिन्याखाली जे बिलोली शहरामधले जे गोतस्कर आहेत या टोळीमध्ये त्यांचा सहभाग आहे असे नावं आम्ही माननीय पोलीस अधीक्षकांना दिलेले आहेत. तेच लोक रात्री मध्यरात्री होते त्या गाडीमध्ये. पोलीस आल्यानंतर ते सगळेजण निघून गेले. प्रशासनाला अशी आमची विनंती आहे, आम्ही या गोष्टीची माहिती तुम्हाला देऊनसुद्धा अजूनही ते लोक अटक झालेले नाहीत. प्रशासनाला अजूनही आम्ही विनंती करतो की या अशा लोकांना तुम्ही योग्य ती कारवाई करा आणि मोका अंतर्गत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. हा प्रकार नांदेड जिल्ह्यामध्ये बंद झाला पाहिजे.
दिनांक 20/12/2024 रोजी पहाटेच्या सुमारास मला माझे चालक रात्रगस्तीसाठी असणारे जे कर्मचारी आहे त्यांचा फोन आला की एक संशयित काळ्या रंगाची गाडी बिलोली शहरामध्ये फिरत आहे आणि आम्ही तिचा पाठलाग करत आहोत. ती शहरामध्ये फिरत असताना दिसून आल्या कारणामुळे मी तात्काळ त्यांना दुसरे 2 अंमलदार पाठवून दिले आणि मी स्वतःही त्यांच्या मदतीसाठी गेलो. गेलो असता पाठलागाच्या दरम्यान जिथं रस्ता बंद होतो अशा ठिकाणी सदर वाहन लावून त्यातले चोर हे फरार झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या त्या गाडीच्या जवळ एक बेशुद्ध अवस्थेत गोवंश म्हणजे गाय ही आम्हाला मिळून आली. त्यानंतर आम्ही परत याबाबत अधिक तपास करायला सुरुवात केली असता इतर 5 गोवंश जनावरे हे देखील जिथं गाडी लावून चोर पळाले त्या परिसरामध्ये आम्हाला मिळालेले आहे. ते सर्व आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर त्याबाबत अधिक माहिती घेतली असता त्यामध्ये काही ज्यांची गोवंश चोरीला गेलेले आहेत त्यांनी येऊन पोलीस स्टेशनला ते पाहून काही गायी व गोवंश जनावरे ओळखलेले आहेत. त्या अनुषंगाने फिर्याद दाखल करणं चालू आहे. सदर झालेल्या प्रकाराचा गुन्ह्याचा तपास हा प्राथमिक स्तरावर सुरू आहे. याच्यामध्ये बिलोली पोलीस स्टेशनला यापूर्वी 2 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये जे CCTV footage उपलब्ध झाले त्यामध्ये देखील हीच गाडी काळ्या रंगाची XUV 500 असल्याचं यापूर्वी निष्पन्न झालेलं आहे.
नाही, काळी भर पडून गेली त्याला.
आली बघा गाडी.
एर्टिगा आहे, नंबर प्लेट आहे, सगळं आहे, मात्र काही नाही त्या गाडीवर.
तस्करी करणारे जे वाहन होते पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आपली काय मागणी आहे?